Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
श्रीरामपूर भागातील एम I D C परिसरात अहमदनगर येथील स्थानिक गुन्हे शाखेने बनावट गुटखा तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकलाय. पोलिसांनी तीन आरोपींसह मशिनरी, होंडा सिटी कारसह गुटखा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असा बावीस लाख पंधरा हजार सातशे छप्पन्न रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. विमल पान मसाला नावाने बनावट गुटखा या ठिकाणी तयार केला जात होता. हाकेच्या अंतरावर असणारे शहर पोलीस स्टेशनला मात्र याची खबर नव्हती. श्रीरामपूर शहर पोलिसात या प्रकरणी श्रीरामपूर, खंडाळा, बेलापूर, पुणे आणि मुंबई येथील सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यातील तिघांना ताब्यात घेतले असून कारखाना मालकासह चौघे जण पसार झालेत. सुनील महादेव जगदाळे, पनवेल, मुंबई, मूळ राहणार बिदालगाव, तालुका माण, जिल्हा सातारा. कार्तिक किशोर जगवाडे, राहणार बेलापूर रोड, वार्ड नंबर सात, श्रीरामपूर. सचिन भैरवनाथ नवले, राहणार सुभाषवाडी, बेलापूर यांना ताब्यात घेतलाय. गोपी ओझा, राहणार वारजे माळवाडी, पुणे. जीवन पवार, राहणार लोढा पलावा, डोंबिवली, जिल्हा ठाणे. प्रफुल्ल बाळासाहेब ढोकचवळे, राहणार रांजणखोल, खंडाळा. सुभाष घोरपडे, राहणार श्रीरामपूर रोड, राहुरी फॅक्टरी हे पसार झालेत. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे मुख्य हवालदार गणेश भिंगारदिवे यांनी फिर्याद दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी गुप्त माहिती मिळाली होती की श्रीरामपूर एम I D सीमध्ये स्पर्श एंटरप्राइजेस सी सदुसष्ट कंपनीसमोर एका कंपनीमध्ये ओझा पवार हे ढोकचवळे व घोरपडे यांच्या कंपनीमध्ये साथीदारांसह सुपारी, पांढऱ्या रंगाची पावडर तंबाखू मशीनद्वारे एकत्र करून बनावट विम विमल पान मसाला व व्ही एन तंबाखू तयार करून त्यांचे पॅकिंग लेबलिंग करून त्यांची काळे रंगाची कार क्रमांक एम एच झिरो तीन सी व्ही झिरो सहा त्रेपन्नमध्ये भरून विक्री करतात. त्यांनी ठिक त्या ठिकाणी कारवाई करण्याचे तोंडी आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक सोपान गोरे मुख्य हवालदार दत्तात्रय गव्हाणे, अतुल लोटके, संतोष लोढे, पोलीस नाईक संदीप चव्हाण, सं संभाजी कोतकर यांचे पथक अन्न व औषध प्रशासन विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी प्रदीप पवार यांच्यासह कारवाईसाठी सदर ठिकाणी सायंकाळी पाच वाजता छापा टाकलाय. येथे तीन व्यक्ती राज्यांमध्ये बंदी असलेला व शरीरास घातक असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखूचे उत्पादन व विमल ब्रँड नावाने बनावट पॅकिंग करताना दिसून आलेत. कंपनीची पाहणी केली असता तेथे बनावट गुटखा बनवण्याचे साहित्य मिळून आले. या प्रकरणी मुख्य हवालदार गणेश भिंगारदेवे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Shrirampur.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.